पत्नीची गरज का आहे? अतिशय सुंदर असा लेख आपल्या लातूर येथील पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये एका बॅनरच्या माध्यमातून आम्हाला वाचण्यात आला आणि त्याचा फोटो काढून आम्ही माझ्या आवाजामध्ये आपल्यासमोर सादर करतोय. अवश्य वाचा, मग चिंतन करून स्वतःला बदला, कारण ती दुःखात तुम्हाला कधीच एकाकी सोडत नाही. <laughs> ती नेहमीच वाईट सवयी, व्यसनापासून परावृत्त होण्यासाठी विनवण्या करते. ती छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडण करते, मात्र अल्पकाळात तिचा राग शांत होतो. ती तुम्हाला आर्थिक फायद्याबाबत जागृत करते. काळजी करण्यासारखे खूप काही असले तरी ती सांत्वनपर धीर देते. काळजी करू नका, सर्व काही ठीक होईल. ती तुम्हाला सतत आशावादी होण्यास प्रोत्साहित करते. ती दररोज काळजीपूर्वक 10 ते 15 वेळेस विचारते की तुम्ही काय करत आहात. त्यावेळेस निश्चितच तुमचा राग उफाळून येत असेल, पण शांत डोक्याने विचार करा, तिचे काळजी करणे खरोखरच तापदायक आहे काय? वास्तविक तिच्याशिवाय तुम्ही काहीच करू शकत नाही. पत्नी ही ईश्वराची नितांत सुंदर देणगी आहे. त्यामुळे तिचे महत्त्व, मूल्य जाणा, तिचा आदर करा, तिची काळजी घ्या. तिला डोक्यावरही घेऊ नका. खांद्याला खांदा लावून जीवनाची वाटचाल करा. बघा काय होतंय. तिच्या मनात आले तर ती तुम्हास जगाच्या सर्वोच्च स्थानावर सुद्धा पोचवेल, नाहीतर सर्वात खाली तळाला गाडूनही टाकेल. अशा या स्त्री शक्तीचा आदर व सन्मान करा. तुम्ही तुमच्या संसाराचे दोन चाक आहात. दोघांनीही शांत डोक्याने वाचून तुमचा संसार सुखात करावा, यासाठी उभय पती पत्नीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पोलीस अधीक्षक कार्यालय, लातूर. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः, यत्रैतास्तु न पूज्यन्ते सर्वा कार्याः तत्र फलाः. जेथे स्त्रियांना मान सन्मान दिला जातो तेथे देवता लोक राहत असतात आणि जेथे यांना मान सन्मान दिला जात नाही तेथे सर्व कार्य निष्फळ ठरत असतात. हा आमचा एक संस्कृतचा श्लोक आहे, तो मी मनाने त्यामध्ये ॲड केलेला आहे. चला, धन्यवाद.